लोक नियुक्त सरपंच दिपक ठाकरे यांच्या प्रयत्नाना यश. शहादा तळोदा विधान परिषदेचे आमदार राजेश पाडवी व शहादा तहसीलदार यांना पाठपुरावा केल्याने मागे ग्रामीण भागातील जनतेला त्यांनी आपल्या सहकार्याने समाज बांधवांचे जातीचे दाखले, रेशनकार्ड धारकांना त्यांचे रेशन कार्ड काढणे अनेक कामे त्यांनी आपल्या सहकार्याने केली. अशा लोकांना जातीचे दाखले मिळावे, रेशनकार्ड मिळावे. यासाठी लोकनियुक्त सरपंच दीपक यांनी अहोरात्र दिवस प्रयत्न केले. कुढावद येथे दोन दिवस तहसीलदार साहेब यांच्या परवानगीने कॅम्प ठेवण्यात आला तरी या कॅम्पमध्ये तीनशे हून अधिक जातीचे दाखले व शंभर अधिक रेशनकार्ड वाटप करण्यात आले. व आरोग्याच्या विषय आला तर छोटे मोठे डोळ्यांचे सुद्धा कॅम्प ठेवून लोकनियुक्त सरपंच दिपक ठाकरे यांच्या मदतीचा हात असतोची वीस ते पंचवीस लोकांचे डोळ्यांचे ऑपरेशन आनंद गुजरात येथे मुक्त सुविधेमध्ये करून घेतले आहे. तसे असले तरी डिलेव्हरी पेशंट असो, अपघात पेशंट असो, अशा अनेक पेशंटना दीपक ठाकरे परिसरातील अनेक पेशंटना मदत करत असतात. व पेशंटना नंदुरबार असो, धुळे असो, नाशिक असो किंवा सुरत असो अशा ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता दोन तीन दिवस पेशंट दुरुस्ती होईपर्यंत त्यांना धीर देत असतात. तसेच ते आदिवासी एकता परिषदेचे अठ्ठावीस महासंमेलन त्यांनी नियोजन केले होते. अध्यक्ष आपवासी दामू रामा ठाकरे यांचे ते चिरंजीव आहे. व आपल्या ग्रामीण भागात होणारे अन्याय, भ्रष्टाचार यांना देखील त्यांनी वाचा फोडल्याची समजते. आदिवासी समाजामध्ये आपला छोटेखाना प्रयत्न करत आहेत. आदिवासी समाजाला अन्याय अत्याचार होत राहतील तर मी पहिले समाजाच्या पाठीमागे उभा राहील, असे नेहमी समाज बांधवांना सांगत असतात.